Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar.
कथेचं नाव आहे बापुन्या असं होते. तेव्हा मी 11वीत होतो. कहाचं काय कळते, हेंड म्हणता भेंड कळना शार वस्तीतलं आपल्याला ते. खेड्यात खोपट्याचं झोपडं आपलं. हे शारामंदी समदे फेकच फेक लोक, जिकडी तिकडी मोठाल्या बिल्डिंगी आणि पंग लोक बघून शिनी आपला जीवच गेल्या व्हायचा. माया वर्गामध्ये मायंदाळ श्रीमंत पोरं, कोणी फटफटीवर यायचे, कोणी जीप मोटरत, उगं नाही म्हणलं तर सायकल तर राहायचीच. मायापाशी कह्याची सायकल आणि कह्याचं काय, धड नैकल नव्हती ते. पोरं बी मात्र लई तर, कोणी पोऱ्याला चिडवायचे, कोणी कसं शिवायचे, कोणी काही कोणी काही. मर्द हो, लय आवलीपणा. म्या मनातल्या मनात म्हणाव, ह्याच्यासाठी तुम्हाला शिकाय धाडलं होय रे बापानं. हा बखड राग यायचा, पण एक नक्कर काही म्हणाय जाव तर चालूच व्हायची त्याची डिशिम मिशिम. पोरी बी मठ्ठ्या नटून खटून यायच्या. कोणची ते चोळणा लिहून यायची तर कोणची ते अर्धाले टंगडे दिसूस तर फरकर. जाऊ द्या राव, तसलं काय सांगावं तुम्हाला. माझ्या बायकोला सांगता म्हणसाल तर सांगतो मोरचं. सांग ना. माया वर्गामध्ये एक मस्त पोरगी होती. मस्त म्हणजे काय राव, भुरीतार इबलीस लोकावनी. तिचं नाव मंगल. मंगलीच म्हणा की. मला वाटाव हो हिचं ना आपलं लपडं. ते शाराच्या बातामध्ये म्हणतात की पिरीम का काय ते सिनेमातल्यावनी. मग उगं जीव ओवाळून टाकायचा हिरो हिरोनीवनी. मग म्या तिच्याकडे असं कव्वा बवा कव्वा बवा असं बघायला लागलो. ती बी हसायची. मग म्या बी सिनेमातल्यावनी हिरो होऊ लागलो आणि तिनं हिरोनी. आणि उगं स्वप्न पाहायला लागलो. म्हणलं माझे ते जितेंदर, हेमा मालिनी, काय मर्द हो ती चिकट पिरीम. मग सिनेमाला जायचं, डकणीकडे तिला बसवायचं, तिला मारायच्या दिलातल्या काहीन बाईन गोष्टी. मग काय म्हणलं गड्या तिनं, गालातल्या गालात हसल. मग आपण समजा रागरंग ओळखायचा. असाच काहीन बाईन विचार झाला पक्का, पण एक त्याच्या आधी तिला चिठ्ठी कशी द्यायची याचा मोठा पेच पडला.
आपलं डोसकं लई हिकमती. आता शिक म्या बी लय धट झालो होतो. म्हणलं तिला पुस्तक मागायचं आणि पुस्तकात घालून शिन्या चिठ्ठी द्यायची. ठरलं म्हणजे ठरलं. एका दिवशी म्या घंटी बिंटी वाजायच्या आधीच कॉलेजात गेलो. वर्गाच्या मोहरी जाऊन नकर सासूल घेतला. मधी दोन चार पोरी होत्या, देसायाची सुम्मी, कुलकर्ण्याची मंगली आणि दोन होत्या मराठ्याच्या. लागल्या समद्या खदल हसाया. म्या म्हणलं, काय झालं बा? जरा बरंच वाटलं. म्हणलं, माझी पोरगी हसणं म्हणजे काय मामूली गोष्ट आहे बी? त्या समद्याचा जीव असेल का म्हणलं आपल्यावर. पण एक पुस्तक मागायचा काही धियाच होईना. ते दिस तसाच गेला. एका दिवशी कॉलेज सुटल्यावर तिच्या माग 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 जायला लागलो. तिनं पुढे दिसल्याबराबर सायकलीला ब्रेक दाबला आणि म्हणलं, अहो. तिनं गस्स मागं पाहिलं आणि म्हणली, खेपसून म्हणली, काय? मपला तर कलेजाच खलास. म्हणलं, बापू हो, मामला लईच गरम आहे गड्या. मग भेत भेतच तोंड उघडलं. म्हणलं, पुस्तक पाहिजे होतं मराठीचं. पुस्तक? म्हणून तिनं असं पुस्तक दिलं. मी पुस्तक घेतलं आणि सायकलीवर टांग मारली आणि जे हाणली सायकल थेट खोली येई पसरोक रुकिवलीच नाही. सायकलीला गसच फेकून दिलं. खोलीत पोचल्या बराबर व्हानेरावनी मारल्या उड्या आणि लागलो विचार करायला. म्हणलं पाहिजे आता तिनं पुस्तक दिलं, पुस्तकात घालून शिन्या म्हणलं आपण चिठ्ठी द्यायची, मग तिनं आपल्याला चिठ्ठी देईल, मग आणि कापून द्यायची, मग तिनं देईल, मग आणि कापून द्यायची, मग तिला खोलीवर आणायचं, दिलातल्या काही बाईन गोष्टी सांगायच्या. असंच काहीन बाईन काहीन बाईन विचार करत खोलीतले दोस्त गोप्या, हऱ्या, शंकर्याला बोलावलं. ते तिनं दिलेलं पुस्तक त्याला दिसावं म्हणून हातानच त्याच्या कसं मोहरी मोहरी धरायचं. पुस्तकावरचं नाव पाहायचे आणि म्हणायचे, आहा, कुठलं धरलं पाखरू. मग माझा जीव तर चक चार ताळाच्या माडीवरच. खोलीतले दोस्त गोप्या, हऱ्या, शंकर्या. हऱ्याचं अक्षर चांगलं होतं, डिझाईन बिझाईन चांगलं काढायचं ते. त्यानं स्केच पेनी आणल्या. स्केच पेनी आणून एक मस्त पत्र लिहिलं. मस्त पत्र लिहून 2-3 रोजमध्ये गुलाबाचं फूल ठेवून पुस्तकामध्ये पत्र ठेवलं, वास यावं म्हणून. मग काय राव, घम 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 वास सुटला चिठ्ठीचा. चिठ्ठीचे घडे करून ठेवले पुस्तकात आणि चला गड्या म्हणलं, आता पुस्तक वापस द्यावं. आबादीतल्या गोडबोल्याकून किरायाची सायकल घेऊन म्या आणि हऱ्या तिच्या घराच्या मोहरी उभा राहिल्या.
घंट्याभरानं ती भांग मिंग काढून पावडर लिहून निघली. धारगड्या म्हणलं आली. मारताना माझं शर्ट असं मागं ओढलं, म्हणलं आबे मागं मागं जाय बरं दिसते का मी, इम्प्रेशन खाली होईना मग र हो मोरून. आणि मग श्रीनगराच्या बोळीतून तिनं येत होती त्या वाट्यानं म्या सभागतीची आलो की काय असं वाटाव अशी सायकल मी समोरून आणली. सायकलीला कर्र कुण्या ब्रेक दाबलं, सायकल फर्र कोण वाजली. तिला पुस्तक दिलं आणि जे हाणली सायकल थेट खोली पसरो आणि रुकवलीच नाही. खोलीत पोहोचल्यावर लागलो विचार करायला. म्हणलं माझे आता तर आपण चिठ्ठी दिली. मग बऱ्याच दिवसांना असं झालं, 2-3 रोज ह्याच्यामध्येच गेले. आता म्हणलं आपण जायचंच नाही. तिनं ज्या दिवशी चिठ्ठी आणली त्या दिवशीच जायचं कॉलेजला. तांब्यात कपडे मिपडे धुवून टाकले, तांब्यात इंगळं मिंगळं घालून शाणी तांब्यात तपिवला, मारली उगत थेट इस्त्री. इस्त्रीच्या घड्या मिड्या पडल्या होत्या कपड्याला. ती लिहून शिने कपडे दोस्ताकडून सायकल मागून घेतली आणि भूषणानं कॉलेजमध्ये गेलो. सायकल टेर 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 चालू. आता काय दोस्तीन होती आपली एक. भूषणानं कॉलेजमध्ये गेलो. तिनं मायाकडं पोरीच्या घोळक्यामधून माझ्याकडं बघितलं. मी म्हणलो काय मस्त सगळ्या मंगली, एका चिठ्ठीमध्ये एवढी जवळ. तिनं काहीतरी ते तिच्या दोस्तिनीला सांगितलं. मी म्हणलं काय सांगत असेल बरं, काय सांगणार आहे, हेच की मला हिरो आलाय म्हणून. मग मी आणि पुढे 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 गेलो. तसं तिच्यापाशी काळ्या मिळ्या कपड्याचे, कातड्यावानी पॅन्टीचे 4-2 पोरं तिच्यापाशी हातामध्ये अशा त्या सायकलीच्या चैनी फिरवीत तिच्यापाशी गेले. मी म्हणलं माझ्या तिला धक्का तर लावून बघावं, आपण हा काडी पैलवान, पण मेलो तर मेलो, एकेकीशी बघतोच. पण तितक्यामध्ये तिनं आणि माझ्याकडे बोट दाखवलं. तसे ते समदे पोरं चैनी फिरवीत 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 माझ्यापाशी आले आणि जे मारलं म्हणसाल राव, होता नव्हता तेवढा जिल्हा उगा सिनेमातल्या होनीच हो, डिशिंग डिशक्याव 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 म्या उलटा पडलो. आजकालचं कॉलेजला गेलेलं गाबरू मला विचारते, जरा कानोसा घेते, म्हणते दादा जरा सांग की. म्हणलं काय? अरे अमुक अमुक पोरगी बघते, अमुक अमुक पोरगी मला लाईन देते. तेव्हा मी झिंजारतो, त्याचा कान धरतो आणि म्हणतो बापूने, त्याला एक पुरी कहाणी सांगतो सगळी आणि म्हणतो बापून्या मग असं होते. धन्यवाद.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.